मसाजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमधील आरोपी वाल्मिक कराडची एक audio clip आता समोर आली आहे. या क्लिपमध्ये कराड एका दलित कुटुंबाला शिवीगाळ करतोय. एकेकाळी valmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत काम करणारे राष्ट्रवादीचे नेते vijaysingh bangar यांनी ही audio clip समोर आणली आणि कराडवर गंभीर स्वरूपाचे आरोपही केले. मुंबईतल्या एका पंचतारांकित हॉटेलमधील एका महिलेसोबत असलेला photo देखील बांगर यांनी माध्यमांसमोर आणलाय.
ज्याचे पैसे अरे आता सगळ्यांनाच घेतो बंदी, सगळ्यांनाच बंदी घेतो. कोण कुत्रा तू कडी, हा सगळ्यांनाच बंदी घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे.
दरम्यान आत्ताच ऐकलेली audio clip समोर आणणारे राष्ट्रवादीचे नेते vijaysingh bangar यांनी वाल्मिक कराडवर काय आरोप केले आहेत ते पाहूया.
दलित समाजातील सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्ती ज्याला महत्वाकांक्षा होती की त्याच्या पत्नीला वाल्मिक कराडनी बहीण मानलं, त्याच्या कुटुंबाला आपलं मावशी काका केलं आणि त्याच लोकांना त्रास दिला. प्रकार असंच आहे, गळ्यात हात टाकायचं आणि संपवायचं. नाव घ्यायला मी घेईन, पण आत्ता सध्या मला त्या कुटुंबाने आज रात्री मला म्हणजे काल परवा दिवशी रात्री मला 29 तारखेला परमिशन दिली की तुम्ही एवढं करू शकतात. म्हणजे.